अल्लाउद्दीन आणि जादूचा दिवा ही अत्यंत लोकप्रिय आणि प्रसिद्ध कथा आजच्या या कथाकथन स्पर्धेच्या निमित्तानं आपल्यासमोर सादर होत आहे. सादर करती प्रतीक्षा हिवाळे, नाशिक. कथेचं नाव जादूचा दिवा. ही कथा शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा.
मी आज तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे जादूचा दिवा. अलादीन नावाचा एक मुलगा होता, जो असाच बाजारांमध्ये भटकत राहायचा. त्याची आई मात्र खूप कष्टाळू होती. ती मेहनत करून त्यांचे पोट भरायची. एके दिवशी अलादीन असाच फिरत होता, तेव्हा त्याला तिथे एक माणूस भेटला. तो माणूस म्हणाला, मी तुझा काका आहे. त्याचे अलादीनचे वडील खूप वर्षापूर्वी वारलेले होते. मग त्या तो आणि त्याची आई आईच राहायचा. त्याच्या आईने सांगितले होते त्याचा एक काका. तसाच एक अनोळखी व्यक्ती त्याच्याजवळ आला. तो त्या त्याला म्हणाला, मी तुझा काका आहे. अलादीनला आधी विश्वास नाही पटला. मग त्यांनी विचारलं, कसं काय? तर त्यांनी कसे खोटे पुरावे सांगून त्याला सांगितलं, मी तुझा काका आहे. मग त्यांनी विश्वास केला. मग तो त्याला त्याच्या आईकडे घेऊन गेला. मग त्याची आईला त्यांनी सगळं सांगितलं. मग त्याच्या आईला त्यांनी ते फोटोज वगैरे दाखवले आणि त्याची आई पण म्हणाला, त्याची आई खूप खुश झाली. मग त्यांनी अलादीनला, त्याच्या आईला खूप साऱ्या भेटवस्तू, वेगवेगळे पदार्थ खायला आणले होते. एके दिवशी असाच तो अलादीनला घेऊन एका जंगलात गेला. तिथे एका झाडाखाली गुहा होती. त्याला म्हणाला, तू हा, त्याला एक मशाल दिली आणि त्याला म्हणाला, तू या गुहेत जा. त्याला एक अंगठीही दिली. त्याच्यासोबत म्हणाला, तुला काही झालं तर मला आवाज दे, मी तुला वाचवायला येईल. मग तो खाली गेला आणि त्याला म्हणाला, तो दिवा आहे, त्याला पेटवून वरती घेऊन ये. मग अलादीन खाली गेला. अलादीनला जाताना काहीच वाटलं नाही. मग तो त्या खाली गेला. मग त्याला तिथे तो दिवा भेटला. त्यांनी तो पेटवला. मग तो वरती घेऊन येत होता, तेव्हा त्याचा काका म्हणाला की तो दिवा आधी माझ्याकडे दे. त्यांनी दिला नाही. तो म्हणाला, आधी तो आधी तुम्ही मला वरती खेचा, मग मी तुम्हाला दिवा देतो. तरी त्यांनी ऐकलं नाही. तो म्हणाला, दिवा दे. मग त्याच्या अंगठी, तो घाबरला आणि तिथं असा भूकंप झाला. मग त्याच्या हातावरची अंगठी त्या दिव्याला घसरली गेली. मग त्याच्यातून एक जीन बाहेर आला. तो घाबरला. तो जीन त्याला म्हणाला, काय हुकूम आहे माझ्या आका? मग तो म्हणाला, मला या गुहेतून बाहेर घेऊन जा. मग तो त्याला बाहेर घेऊन गेला. त्यांनी मा तो म्हणाला, तिथे सगळीकडे बर्फ बर्फ होता. तो म्हणाला, मला माझ्या आईकडे घेऊन जा. मग त्यांनी तिथून एक जादूची चादर तयार केली आणि त्याला त्याच्या आईकडे घेऊन गेला. असाच त्याचा उपयोग करून तो तिथला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती झाला. असाच तो जेव्हा तिकडून जात होता, तेव्हा तो महालाकडून जाताना त्याला महा राजाची मुलगी दिसली. तो तिच्या प्रेमात पडला. मग नंतर जाऊन त्यांनी त्याच्या आईला सांगितलं. आईला म्हणाला, मला राजकुमारीशी विवाह करायचा आहे. मग त्याची आई रा राजाकडे गेली. त्या राजाकडे तिने खूप साऱ्या भेटवस्तू घेऊन गेली. सोन्याच्या चार हंड्या घेऊन गेली. राजा हे पाहून खूप खुश झाला. पण राजाने एक अट टाकली, मी माझ्या मुलीचं लग्न तुझ्या मुलाशी तेव्हाच करून देईन जेव्हा तू याच्यापेक्षा अधिक सोनं दाखवेल. मग त्यांनी अशा आठ हंड्या पाठवल्या. मग राजा खूप खुश झाला. मग त्याने राजाचा आला अलादीनचं राजकुमारीशी लग्न लावून दिलं. असंच एक दिवशी त्याच्या काकाला कळलं की हा खूप श्रीमंत व्यक्ती झालाय, त्यांनी लग्न केलंय राजकुमारीशी. मग असाच तो एक दिवशी गेला. तो एक दिवशी दिव्या विकणारा म्हणून वेशमध्ये तिथे रा इथे महालात गेला. मग तिथे राजकुमारीला म्हणाला, जुने दिवे घेऊन जुने दिवे दिवे देऊन नवीन दिवे घ्या. मग राजकुर राजकुमारीला ते माहिती नव्हतं. मग राजकुमारीने तो जुना दिवा देऊन त्याच्याकडून नवीन दिवा घेतला. मग त्याने तो दिवा घासला. मग तो रा महारा राणीला घेऊन दुसऱ्या अशा बर्फाच्या ठिकाणी जाऊन पोहोचला. मग अलादीन अलादीननी येऊन बघितलं तर काय महल पण नाही आणि राजकुमारी पण नाही. तो घाबरला. मग त्याने त्याच्या हातातली जी अंगठी होती ती घासली. ती अंगठी घासली. मग त्याच्यातून अजून एक जीन आला. तो म्हणाला, मला राजकुमारीकडे घेऊन चल. मग तो जीन त्याला राजकुमारीकडे घेऊन गेला. तेव्हा तो तो त्याचा काका खूप गाढ झोपेत होता. मग तो काका झोपेत असताना त्याला महाराणीला सोडवलं त्याने आणि तो दिवा घेऊन आला. मग तो घासला. मग तो त्याला बोलला, याला खूप लांब सोडून ये. मग त्याच्यानंतर ते दोघं वापस तिथे त्यांच्या महालाच्या जागी आले.